मित्रांनो, इंग्रजीत एक प्रसिद्ध म्हण आहे, टू इर is human. याचा अर्थ असा होतो की मनुष्याकडून चुका ह्या होतातच, पण असामान्य लोक आपल्या चुकांपासून शिकतात आणि पुढच्या आयुष्यात त्या अनुभवाच्या जोरावर फार मोठी कामगिरी करून दाखवतात. सरसेनापती संताजीराजे घोरपडे यांची सैनिकी कारकीर्द सरसेनापती हंबीरराव उर्फ हंसाजी मोहिते यांच्या काळात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातच चांगली भरभराटीला आलेली होती. दक्षिण भारतातल्या मोहिमेत म्हाळोजी घोरपडेंचे हे पुत्र संताजीराजे घोरपडे यांनी आपली तलवार चांगलीच गाजवलेली होती. त्यामुळं सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची संताजींवर फार मर्जी होती. अनेक महत्त्वाच्या कामगिऱ्या हंबीरराव आता संताजीवर सोपू लागले होते आणि संताजी सुद्धा त्या सर्व कामगिऱ्या अगदी लिलया पार पाडत होते. संताजी म्हणजे एक अत्यंत उसळत्या गरम रक्ताचे निधडे वीर होते, साहसी होते, निडर योद्धे होते. संताजींचे जिवलग जोडीदार त्यावेळी होते हे सरदार मानाजी मोरे, जे जावळीच्या मोऱ्यांचे वारसदार होते. तसं वयानं मानाजीराव मोरे आणि संताजीराजे घोरपडे हे दोघंही समवयस्क होते आणि जवळपास सारख्याच गरम स्वभावाचे होते. त्यामुळं दोघांचीही मैत्री घट्ट जमलेली होती. महाराजांची त्यांच्या आयुष्यातली सर्वात शेवटची मोहीम होती ती जालन्याची मोहीम. पंधरा नोव्हेंबर सोळाशे एकोणऐंशीच्या सुमारास ही जालन्यावरची स्वारी महाराजांनी केली होती. अचानक छापा घालून मुघलांची अत्यंत समृद्ध असणारी बाजारपेठ महाराजांनी सलग चार दिवस राहून साफ केली होती. ही बाजारपेठ अत्यंत समृद्ध आणि श्रीमंत होती. त्यामुळं महाराजांच्या हाती सोने, रुपे, हत्ती, घोडे आणि अगणित संपत्ती लागलेली होती. महाराजांच्या या छाप्याची खबर लागताच औरंगाबादवरून रणमस्त खान, आसिफ खान, जाबिद खान, केसर सिंग, सरदार खान इत्यादी उमराव दहा बारा हजार ताकदवान मुघली फौज घेऊन महाराजांवर वेगानं चालून आले. तसा हा सगळा प्रदेश मोकळ्या मैदानाचा होता. त्यामुळं मुघलांना तोफा आणि बंदुका मोठ्या प्रमाणात वेगानं हलवता आल्या होत्या. याशिवाय हा मुघलांचा स्वतःचा प्रदेश होता. त्यामुळे ह्या प्रदेशाची खडानखडा माहिती मुघलांना होती.
याशिवाय यावेळी महाराजांकडं लुटीचं प्रचंड अवजड सामान होतं, त्यामुळं स्वराज्याच्या सैनिकांची परतीची गती बरीच कमी झालेली होती. यावेळी मुघलांची फौज चिडलेली होती, ताज्या दमाची होती, तसंच शक्तिशाली तोफा आणि बंदुकांनी सज्ज होऊन आलेली होती. महाराजांना हे कळताच त्यांनी आपले नामांकित पंचहजारी सरदार सिदोजी राजे निंबाळकर यांना फौजेची पिछाडी सांभाळायला सांगितलं. संताजी घोरपडे आणि मानाजी मोरे यांना त्यांच्या तुकड्यांसह सिदोजी राजेंच्या सोबतीला दिलं आणि महाराज स्वतः पुढे निघाले. यावेळी मुघलांचा एक सरदार रणमस्त खान हा सर्वात वेगानं आपल्या तुकडीसह पुढे येत होता. शिवरायांच्या फौजेवर वेगवान हल्ला करून त्यांना रोखावं असा रणमस्त खानाचा इरादा होता आणि मागावून येणारी मुघल फौज सगळ्या स्वराज्याच्या फौजेला घेरून हल्ला करणार होती आणि संपवणार होती, अशी मुघलांची ठरलेली रणनीती होती. त्यानुसार रणमस्त खान आपल्या तुकडीसह स्वराज्याच्या फौजेवर पिछाडीवर अतिशय वेगानं रात्रंदिवस प्रवास करीत येऊन आदळला, ज्याची महाराजांना अपेक्षा नव्हती. पिछाडी राखण्याची जबाबदारी असणाऱ्या सिदोजी निंबाळकरांनी मग अशी रणनीती आखली की रणमस्त खानाला केवळ नाममात्र झुंजवत ठेवायचं आणि वेळ काढूपणा करायचा. ह्या मिळालेल्या वेळाचा फायदा घेऊन महाराज पुढे निघून जातील आणि मग आपण योग्य वेळी माघार घेऊन दुसरीकडे निघून जायचं. महाराजांना पुढं मैदानी प्रदेशातून सुरक्षित गडकिल्ल्यांच्या परिसरात पोहोचण्यासाठी तेवढा वेळ उपलब्ध करून देणं गरजेचं होतं. सिदोजी निंबाळकर हे एक पंचहजारी नामांकित सरदार होते, मोठे मुत्सद्दी आणि युद्धानुभवी योद्धे होते. त्यांनी मानाजी मोरे आणि संताजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली दोन मोठ्या सैनिकी तुकड्या ह्यावेळी दिल्या होत्या आणि संताजी आणि मानाजींना रणमस्त खानाला झुंजवत हुलकावणी देत केवळ वेळ काढूपणा करायचा असा आदेशही दिला होता. पहिले दोन दिवस सिदोजी निंबाळकरांच्या योजनेनुसार तंतोतंत संताजी आणि मानाजींनी रणमस्त खानासोबत केवळ नावापुरतीच लढाई केली. लढाईचा देखावा करून वारंवार ते माघार घेत होते. लढाईचा देखावा करून वारंवार माघार घ्यायची अशाच त्यांना सूचना होत्या. पण ह्या वेळ काढूपणाच्या लढाईत मराठ्यांचंच खूप नुकसान होत होतं. अनेक मावळे हे धारातीर्थी पडलेले होते आणि याबद्दल मानाजी मोरे आणि संताजी घोरपडे ह्या दोन गरम रक्ताच्या तरुण बहाद्दरांचा अगदी तिळपापड झाला होता. या उमद्या सरदारांना सिदोजी निंबाळकरांचं वागणं चुकीचं वाटलं. आपल्या मनगटात रग आहे, आपल्या छातीत हिंमत आहे आणि आपण मनात जर आणलं तर ह्या सगळ्या मोगली सैनिकांना अगदी चराचरा कापून काढू शकतो असा विश्वास ह्या दोघांनाही होता. मग ह्या दोघांनी संगनमत करून तिसऱ्या दिवशी आपण अजिबात माघार न घेता किंवा लुटूपुटूची लढाई न खेळता, पकडापकडीचा खेळ न खेळता सरळ रणमस्त खानाला भिडायचं आणि मोगल फौजेला पूर्णतः लोळवायचं असं त्यांनी ठरवलं होतं. मित्रांनो, ह्यावेळी मराठा आणि मुघल सैनिकांच्या ह्या लढाईचा प्रदेश कोपरगाव, सिन्नर, संगमनेर इतक्या विस्तृत परिसरात पसरलेला होता. आणि मग साधारणतः तिसऱ्या दिवशी सिधोजी निंबाळकरांचं बिलकुल न ऐकता, त्यांचा आदेश न जुमानता मानाजी मोरे आणि संताजी घोरपडेंनी सरळ रणमस्त खानाच्या फौजेला अंगावर घेतलं आणि कित्येक मुघल सैनिक चराचरा कापून काढले. सगळी मराठी फौज त्वेषानं मुघलांशी झुंजू लागली. रणमस्त खानाचा ह्या लढाईत दणदणीत पराभव झाला, पण त्यासाठी स्वराज्याच्या पाच सहा हजार सैनिकांना जीवापाड कष्ट घ्यावे लागले. सिधोजी निंबाळकर फार नाराज झाले, पण नाईलाजानं त्यांना संताजी घोरपडे आणि मानाजी मोरे यांची पाठराखण करावी लागली. याशिवाय हंबीरराव मोहितेंनाही हे कळताच त्यांना मागं फिरून त्यांच्या मदतीला यावं लागलं. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी खुद्द रणमस्त खानाला कैद केलं, त्याला दोरखंडांनी बांधून टाकलं. ही छोटी लढाई मराठ्यांनी जिंकली होती, पण ह्या सगळ्या गडबडीत मुघलांचा डाव साध्य झाला होता आणि मुघलांची मागून येणारी फौज ही अवघ्या दोन मजलांवर येऊन पोहोचली. आता सगळीच दहा बारा हजारांची मराठी फौज अगदी शिवरायांसकट मुघलांच्या जाळ्यात अडकण्याची भीती निर्माण झाली होती. शिवाजी महाराजांनाही लढाई बिघडल्याचं समजलं आणि ते लढाईसाठी तयार होऊ लागले. मित्रांनो, यावेळी स्वराज्याच्या सैनिकांच्या पाठलागावर येणाऱ्या मुघलांच्या फौजेत केसर सिंग राजपूत नावाचा एक उमराव सरदार होता. त्याच्यावर महाराजांचे जुने उपकार होते. तो महाराजांना आपला भाऊ मानत होता. त्यानं महाराजांना गुप्त निरोप पाठवला की तुम्ही आमच्या फौजेशी लढण्याच्या भानगडीत बिलकुल पडू नका, नाहीतर तुमचा सर्वनाश निश्चित राहील, कारण आमची ही आत्ताची फौज फार तयारीची आहेच. याशिवाय औरंगाबादवरून एक आणखी फार मोठी मुघली कुमक फार वेगानं तातडीनं निघाली आहे. आमच्या समोर तुमचा निभाव बिलकुल लागणार नाही. इकडं सगळं मोकळं मैदान आहे. ही जागा मुघलांना म्हणजे आम्हाला अनुकूल आहे. मग शिवरायांना हा निरोप पोहोचताच त्यांनी बाका प्रसंग ओळखून आपल्याकडचं लुटीचं बरचसं अवजड सामान रस्त्यात फेकून दिलं. बहिर्जी नाईक जाधव यांच्यासह पट्टागड म्हणजे विश्रामगडाकडं अर्ध्या अधिक फौजेसह कूच केलं. महाराजांनी यावेळी मुख्य रस्ता न निवडता आडमार्गाची निवड केली होती. यावेळी सिदोजी निंबाळकरांनी पिछाडी पुन्हा एकदा सांभाळली. उतावळ्या स्वभावाच्या संताजी घोरपडे आणि मानाजी मोरेंना त्यांनी पुढे काढून दिलं. सिदोजी निंबाळकर पाच हजारांची फौज घेऊन मुघलांना अडवायला सज्ज झाले.
तर हंबीरराव मोहितेही काही फौज घेऊन त्यांची पाठराखण करण्यासाठी तयार होते. ह्यावेळी मुघलांची फौज केवळ दोन मजलांवर पोहोचलेली होती, त्यामुळं प्रसंग मोठा बाका होता. तसंच ह्या फौजेच्या मदतीला औरंगाबादवरनं मोठी फौजही वेगानं निघालेली होती. त्यामुळं ह्या सर्व फौजेला रोखून धरणं आणि महाराजांना सुरक्षित स्थळी पोहोचवणं हे आता मुख्य कार्य बनलेलं होतं. पण मित्रांनो, यावेळी अपेक्षेपेक्षा मुघल सैन्याच्या हालचाली जास्त जलद गतीनं झाल्या. मोकळा मैदानी प्रदेश असल्यामुळं गनिमी काव्याच्या लढाईला मर्यादा होत्या आणि हा हा म्हणता सिदोजी निंबाळकरांवर मुघली सैन्याचा प्रचंड लोंढा येऊन आदळला. मुघलांचं संख्याबळ जास्त होतं, त्यांच्याकडे शक्तिशाली तोफा आणि बंदुका सुद्धा होत्या. तर याविरुद्ध स्वराज्याच्या पाच सहा हजार मावळ्यांकडं फार जुजुबी मोजकीच हत्यारं होती. या लढाईत सिदोजी निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली मावळ्यांनी अगदी पराक्रमाची शर्थ केली. पट्टागड म्हणजे विश्रामगडावर महाराज सुखरूप पोहोचेपर्यंत मुघलांना त्यांनी पक्क रोखून धरलं. प्रसंग फार जोखमीचा आणि अडचणीचा होता. स्वतः सरसेनापती हंबीरराव मोहितेंनीही यावेळी पराक्रमाची शर्त केली होती. यावेळी झालेल्या भीषण लढाईत मुघलांचे हजारो सैनिक मावळ्यांनी कापले, पण दुर्दैवानं पाच सहा हजार मावळ्यांपैकी जवळपास चार हजार मावळे आणि खुद्द सरदार सिदोजीराजे निंबाळकर हेही त्वेषानं लढता लढता युद्धभूमीवर वीरगतीला प्राप्त झाले होते. सिदोजी निंबाळकरांना जंबुरियाचा एक गोळा लागला होता. जंबुरिया म्हणजे एक हलकी तोफ. ह्या भीषण लढाईत सिदोजी निंबाळकरांची पाठराखण करणारे सरसेनापती हंबीरराव मोहिते हेही जखमी झाले होते. त्यांनाही माघार घ्यावी लागली होती. मोकळं मैदान, मुघलांच्या अनपेक्षित वेगवान हालचाली, तसंच मानाजी मोरे आणि संताजी घोरपडे या सरदारांनी दाखवलेली बेशिस्ती, उतावळी यामुळं खुद्द महाराजांच्या जीवाला सुद्धा यावेळी मोठा धोका निर्माण झाला होता. स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक जाधवांनी चोर रस्त्यानं महाराजांना रातोरात सुरक्षितपणे विश्रामगडावर पोहोचवलं म्हणून एक फार मोठा अनर्थ टळलेला होता. मित्रांनो, सिदोजी निंबाळकरांना ही वीरगती संगमनेर शहराजवळ प्राप्त झाली होती. या घटनेबाबत श्री शिवछत्रपती एक्क्याण्णव कलमी बखरीत कलम अठ्ठ्याऐंशी पान क्रमांक पंचावन्न वर असा उल्लेख येतो. बखरकार म्हणतो, त्या उपर फौज कुल घेऊन कसबे जाल्हापूर उर्फ जालना मारिले, फकीरास कष्टी केले, द्रव्य घेतले. ते समयी रणमस्त खान धावून आला, युद्ध जाहले. सिदोजी निंबाळकर पंच हजारी त्यास गोला लागून पडताच राजे रातोरात किले पटियास फौजेसह वर्तमान आले. गडाचे नाव विश्रामगड ठेविले.
मानाजी मोरे व संताजी घोरपडे यांच्यावर इतराज झाले. युद्ध समयी उतावेली केली म्हणून मजुरियास येऊ दिले नाही. यानंतर महाराज शिवछत्रपती या दोघा उमद्या तरुणांवर म्हणजे सरदार मानाजी मोरे आणि सरदार संताजी घोरपडे यांच्यावर भयंकर नाराज झालेले होते. या दोघांना महाराजांनी त्यांची तोंड दाखवायला आणि मुजऱ्याला यायलाही बंदी घातलेली होती. दुर्दैवानं या दोघांनाही महाराजांची इतराजी दूर करण्याची दुसरी संधी पुन्हा कधीच मिळाली नाही, कारण या घटनेनंतर केवळ तीन चार महिन्याच्या अंतरातच महाराज निजधामास गेले होते. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी महाराजांचं देहवसन झालं होतं. पण ह्या घटनेनंतर संताजी घोरपडे आणि मानाजी मोरे हे दोघंही पश्चातापानं दग्ध झाले होते. गनिमी काव्यात शिस्तीचं काय महत्त्व असतं आणि अशी शिस्त मोडल्यानं किती गंभीर परिणाम होऊ शकतात हे त्यांना कळून चुकलं होतं. आणि आता हे दोघंही अत्यंत गंभीर आणि करड्या शिस्तीचे योद्धे बनले होते. यानंतर ह्या दोघांनी पुन्हा आयुष्यात कधीही लष्करी शिस्त आणि आदेश मोडला नाही. हे पुढं दोघंही नामांकित सरदार म्हणून सर्व प्रसिद्ध झाले. संताजींची शिस्त तर इतकी करडी होती की कुठल्याही मावळ्यानं जर लष्कराची शिस्त मोडली, गनिमी काव्याची शिस्त मोडली, आदेश तोडला तर त्या मावळ्याला सर्वांसमक्ष ते हत्तीच्या पायाखाली द्यायचे. त्यामुळं संताजींचे सगळे सैनिक चळचळा कापायचे आणि सगळी शिस्त पाळायचे. संताजी घोरपडे आणि मानाजी मोरे यांची शिस्त मोडण्याची कुणाचीही हिंमत व्हायची नाही. नंतर पुढच्या काळात अत्यंत करड्या शिस्तीच्या आणि युद्धाबाबतच्या ह्या गंभीरपणाच्या जोरावरच मग संताजींनी आणि मानाजींनी पुढच्या अनेक अवघड लढाया खूप गाजवल्या आणि जिंकल्या. त्यांच्या ह्याच शिस्तीच्या आणि गंभीरतेच्या गुणांमुळं संताजी पुढं स्वराज्याचे सरसेनापती संताजी राजे घोरपडे बनले, तर मानाजी मोरे सुद्धा पुढं शाहूराजांच्या काळात स्वराज्याचे सरसेनापती बनले होते. मित्रांनो, महाराजांची इतराजी झाल्यामुळं दोन साधे सरदार स्वराज्याचे अत्यंत कर्तबगार सरसेनापती बनले होते. म्हणजे मित्रांनो, महापुरुषांचा राग सुद्धा कल्याणकारीच असतो ह्याची प्रचिती येते. जय शिवराय.
मित्रांनो, अशाच सुंदर सुंदर कहाण्या आणि किस्से ऐकण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या प्रोत्साहनाची मला गरज आहे. मला प्रोत्साहन देण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आपले खूप खूप धन्यवाद.